आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील ओम चैतन्य कानिफनाथ भक्त मंडळ यांच्या संकल्पनेमधनं आणि गुरुवर्य सुरेश अण्णा चव्हाण यांच्या माध्यमामधनं कानिफनाथ महाराजांचे मंदिराचं भूमिपूजन हे 31 जुलै रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. कराळेवाडीच्या पाठीमागील साई नगरी परिसरामध्ये हे भव्य दिव्य असं मंदिर साकारलं जाणार आहे. मंदिराच्या भूमिपूजनाच्या वेळी राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड तसेच RPI जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे तसेच आदर्श नागरी पतसंस्थेचे चेअरमन सुधाकर कदम, राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन रामचंद्र काळे तसेच माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र लोंढे तसेच किशोर थोरात, बिट्टू पवार, सुनील सिनारे, चांगदेव खांदे, गोविंद खवडे आदींसह भाविक भक्तगण या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी त्रिदिनी गुरुचरित्र पारायण सोहळ्याची सांगता होऊन महाप्रसाद वाटपानं सांगता करण्यात आली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश सिनारे, चंद्रकांत चव्हाण, विकी साळुंके, सुनील जाधव तसेच बंटी भगत, ऋषिकेश शिंदे, भारत गीते, नवनाथ वाकचौरे, अजय गीते, विजय भिसे, भारत मुसमाडे, योगेश दळवी, अजय चौधरी, सुनील गाडे तसेच ओंकार साळुंके, गणेश तांबे, धनंजय गीते, तेजस सिनारे, महेश सिनारे, सचिन शेळके, महेंद्र दोंड, नवनाथ तागड, संदीप शेळके, पप्पू पवळे तसेच संदेश पंडित, युवराज साळुंके, कुणाल साळुंके, सार्थक चव्हाण, ओंकार शिंदे आदींसह नाथभक्तांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
राहुरी फॅक्टरी आणि परिसरातील अतिशय मोठ्या प्रमाणात असलेला नाथ भक्त परिवार गेल्या अनेक वर्षापासून नाथांची सेवा करण्यासाठी या परिसरातील एक आदर्श नेतृत्व नाथ भक्त सुरेश अण्णा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं <clears throat> नाथांचा महिमा आपल्याला ऐकायला मिळतो आणि त्याच्या माध्यमातून सर्व नाथ भक्तांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्रिदिनी हा पारायण सोहळा या ठिकाणी पार पडला. हा सोहळा पार पडत असताना त्यांच्या मनात अनेक दिवसापासून कल्पना असलेली <clears throat> कानिफनाथांच्या मंदिराची कल्पना असलेलं मंदिर प्रत्यक्षात साकारतंय आणि ते साकारत असताना आज त्याचा भूमिपूजन सोहळा राहुरी फॅक्टरीज नव्हे तर देवळाली प्रवरा परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. सुरेश अण्णा चव्हाणांचं नेतृत्व अतिशय पारदर्शक आहे, धार्मिक क्षेत्रातलं त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि या सर्वांचा विचार करून सर्व नाथ भक्त तर मदत करतीलच, परंतु आपल्या परिसरातील सर्वांना मी आवाहन करतो की आपल्याला जे फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी भरघोस अशी मदत या ठिकाणी करता येईल या मंदिरासाठी करावी. आणि आत्ताच आमचे मित्र थोरात साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या मंदिराचा ज्यावेळेस उद्घाटन सोहळा होईल तो अतिशय दिव्य भव्य अशा पद्धतीचं मंदिर उभारून अतिशय मोठ्या प्रमाणात हा सोहळा पार पाडण्यासाठी या परिसराचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी चांगल्या अशा पद्धतीची मदत करून करावी. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि यानंतर हा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर इथं भंडारा.
आज आपल्या राहुरी फॅक्टरी परिसरामधील कराळवाडी येथे कानिफनाथ महाराजाच्या मंदिराचे भूमिपूजन या ठिकाणचे जे मित्रमंडळ आहे, चैतन्य कानिफनाथ महाराज मित्रमंडळ यांच्या वतीने आज करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आमचे देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष चौथे अण्णा आहेत, कदम सर आहेत, आमचे मित्र गणेशजी भांड आहेत, आदिनाथ कराळे आहेत, थोरात साहेब आहेत, परत या मंदिराचे सर्व सर्व आमचे चव्हाण अण्णा आहेत आणि सर्व मित्रमंडळ, मी सर्व उपस्थित आभार मानतो. आणि या मंदिराचं भूमिपूजन तर आज झालंच, परंतु या मंदिराचं बांधकाम लवकर व्हावं म्हणून सर्व मित्र परिवाराला माझ्यासोबत मी सगळा आग्रह करतो का या मंदिराला आपण भरभरून मदत करावी आणि जेणेकरून मंदिराचा सोहळा अतिशय भव्यदिव्य झाला पाहिजे आणि आपण 100% सगळ्या मित्रपरिवाराला सांगून या मंदिराला मदत करता आपण सहकार्य करू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.